ओ शाबाश. Sawant girls are here. French fries आपण बटाट्याचा चूल कोकम सरबत. हो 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 हो. तर नमस्कार, hello and welcome back to my channel. मी आहे तुमची Rakshanda. आता माझ्या कपाळावर हे बघून तुम्ही कन्फ्यूज झाला असाल तर मी जस्ट गावदेवीची पालखी अटेंड करून आली, त्यामुळे त्यांनी असं ते लावलेलं आहे. तर मग आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, कारण Instagramवरती या रीलला ऑलमोस्ट 4 मिलियन व्ह्यूज गेले guys. It was just amazing. फेसबुकवरती सुद्धा त्याची रील व्हायरल गेली. तर आज म्हणून त्यासाठी मी तुम्हाला त्याचा Vlog दाखवणार आहे. मी दापोलीमध्ये एक स्टे केलेला, त्या स्टेमध्ये जे जेवण बनवत होते केतकीताई आणि किरण दादा, त्यांनी मला असं सांगितलं की फणसाचे जे गरे असतात ते ते स्वतः बनवतात, मॅन्युफॅक्चरर आहेत आणि मला ते गरे खायला खूप आवडतात. तर मग ऑफकोर्स मी ही संधी कशी सोडणार की ते बनवायची प्रोसेस कशी असते ते बघायला. मी तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे ती पूर्ण प्रोसेस. तर हा Vlog पूर्ण बघा. तर आता आम्ही निघालो आहोत आणि आम्ही चाललो आहोत घरी चाललोय आम्ही. ॲक्च्युली आम्हाला असं कळलं की ते लोक फणसाचे जे गरे असतात त्यांचा बिझनेस आहे. They are the manufacturers, not just that but they are into many things. तर मग आता आपण त्यांच्या घरी चाललोय आणि आता आपण ती प्रोसेस बघणार आहोत की फणसाच्या गरांचे काप जे आपल्याला भेटतात ते आपण कसे बनवतो. तर मग आता हा व्हिडिओ पूर्ण बघा. हे केतकीताईंचं घर आहे, मस्त सुंदर गावामध्ये असलेलं हे घर. हे घराची मागची बाजू जिथे सगळी प्रोसेस होते. इकडे चूल आहे आणि गावची घरं. Too good. Let's go. ओ शाबाश, एकाच ह्याच्यामध्ये फोडलेला आहे किरण दादानी मस्तपैकी. केवढा मोठा Fanas आहे बघा. आणि ह्याचा आता आपण करणार आहोत गरे. तुला येतो का फोडायला? बाय the way हा जय आहे. Jay, say hi to everyone.
Hi.
हा ह्यांचा मुलगा आहे, खूप क्यूट आहे. किती वर्षांची प्रॅक्टिस किरण दादा, एकदम एका फटक्यात Fanas फोडला तुम्ही. <laughs>
बरेच वर्ष.
डिव्हिजन होतं अकॉर्डिंगली. ओके, आणि मग अशी बाहेरची आउटर लेअर पण काढली आणि यांना साल काढून दिली. आणि आता ह्या दोन आपल्या ताई गरे त्याच्यातून काढतात. ताई तुमचं नाव सांगा.
अनघा सावंत.
तुमचं?
Sharmila Sawant.
Sawant girls are here आणि ते मस्तपैकी आपल्याला गरे काढून देतात आहे. You can look at this गरे. म्हणजे बघा जे ओनर आहेत ते पण खूप हेल्पफुल आहेत and the workers also. Sawant सिस्टर्सची speed बघा किती पट्टापट ते करतायत. See, I show you in close.
बिया पण काढतो ना आपण?
हं.
मग तुम्ही बिया खाता की नाही उकडवून?
खातो.
पण कंटाळा आला असेल ना तेवढे बिया खाऊन खाऊन. आम्ही मुंबईमध्ये तरसतो या बिया मिठाच्या पाण्यामध्ये मस्त उकडवून खाण्यासाठी.
हं.
मोस्टली ऐकलंय की फणस हा कापताना ना हाताला तेल लावायचं असतं, कशासाठी?
हो, तेलच लावायचं. ते हाताला चीक लागतं ना.
ओके, म्हणजे चीक लागला त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत?
नाही, काय नाही.
काय नाही ना. फणस आपल्याकडे दोन प्रकारचे असतात, एक असतो कापा आणि एक असतो बरका.
हं. एक हं.
तर मग कापा आणि बरक्यामध्ये काय डिफरन्स आहे?
कापा एकदम असा कडकडीत असतो, कडक, आणि बरका कसा जरा गळगळीत असतो.
ओके, मग हा कापा आहे, if I am not wrong.
नरम. बरका.
ओ, हा बरका, <laughs> सॉरी.
तळायलासाठी बरका चांगला.
अच्छा, मग जी फणसाची भाजी वगैरे होती ती ह्या फणसाची होते का?
हां, नाही, ते कवळे जे सुरुवातीचे लहान असतात ना ते.
ओके, आम्हाला तुमचे फणसाची झाडं पण दाखवा, आम्हाला ते सुद्धा बघायची आहेत.
हो.
जय, तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. ए, तू तर मला नदी पण दाखवायला घेऊन जाणार होतास ना?
हो.
चला, मम्मी तिकडे तळते <laughs> आणि इकडे पण काम चालू आहे. रसिकाताई आता आपल्याला दाखवते फणसचे गरे सोलल्यानंतर ते कापले कसे जातात. तर मग हे आपले गरे आहेत आणि ते बघा, फ्रेंच फ्राईज आपण बटाट्यासाठी कापतो ना घरी आपण जेव्हा बनवतो त्या प्रकाराने हे आपले फणस कापले जातात. खूप हेक्टिक काम वाटतं हे. कधी लागलं बिगलं नाही ना रसिकाताई?
नाही नाही.
<laughs> रसिकाताई आपले प्रोफेशनल आहेत. थोडं म्हटलं की आम्ही डेव्हलप केलंय, तर काय डेव्हलप नक्की केलंय तुम्ही?
म्हणजे मशीन आम्ही आणलेली आहे.
ओ मशीन, तो ही मशीन फणस कापायची मशीन.
हां, गरे कापायचे.
अच्छा, गरे कापायची मशीन, म्हणजे स्पेसिफिक ते जसे कट होतात तसे प्रॉपर कट होऊन मिळतात तुम्हाला.
हां हां, कट होऊन, प्रॉपर कट होऊन, हो.
मग ह्याच्यामुळे तुमचं काम केवढं हलकं झालंय, म्हणजे <laughs> खुशी बघा तुमच्या चेहऱ्यावर, त्याच्यावरून सांगून टाकते.
खूप हलका झालेला आहे. <laughs>
तर आता जय, आर you ready? बघ इथे जरा स्माईल दाखव. Okay, let's see. ओ, फक्त म्हणजे टाकायचं जय, हात सांभाळू ना. इलेक्ट्रिक मशीन आहे ही ॲक्च्युली. आणि हे गरे अजय कट करू. लकडीचा स्टॉक आहे हा, कशासाठी? तर चुलीसाठी. ओके, सुपर वुमेन चूल. तर हे आहेत आपल्या मल्टी टॅलेंटेड केतकीताई. केतकीताई, किती वर्षाचा अनुभव?
3 वर्ष झाले.
3 वर्ष. ओके. आणि हे गेले आपले फ्रेश फणसाचे काप तेलामध्ये. आपण तेल कोणता वापरतो?
खोबरेल तेल.
खोबरेल तेल. आणि तुम्ही बघू शकता ताई चुलीवरती तळते आपले फणस, आणि त्याच्यामुळेच ह्याच्यामध्ये जो क्रिस्प येतो आणि तिची चव आहे प्रॉपर फणसाच्या कापाची, ती ह्याच्यामुळे तुम्हाला भेटते. Look at the size of कढई. आणि एवढे झालेत, अजून आपल्याला केतकीताईंना एवढे करायचे.
मिठाचं पाणी.
कसलं?
मिठाचं पाणी.
ओ, पण ते उडणार नाही मग?
नाही.
मला हे जरा समजवा, थांबा. बेसिकली पाणी हा तेलात टाकल्यावर उडतो.
हा, हे नाही उडत.
का?
नाही उडत. पाणी मीठ लागतं गऱ्यांना.
अच्छा.
आणि हे होऊन जातं.
ओ, कारण मी पण थोडंफार घरी जेवण बनवते, तर तेलामध्ये जरा जरी पाणी पडलं तडतड तडतड पूर्ण उडतं.
हा, तडतडतं. हे नाही मिठाचं पाणी उडत.
ओके, हे काहीतरी वेगळं कन्सेप्ट बघायला भेटलंय आपल्याला. आणि तरी साधारण किती वेळा तळून घ्यायचं?
त्या आवाज म्हणजे आवाज येतो फणस गऱ्यांचा.
असं क्रिस्प आवाज येतो का?
क्रिस्प, हा, क्रिस्प आवाज येतो तिथपर्यंत तळायचं.
ओके
हे हा नरम पण आहे.
ओके, अच्छा, कडक होतील.
झाल्यावर असे हलवले की कडक आवाज येतो.
ओके, ठीक आहे. मी तुम्हाला दाखवते नरम आणि कडकमध्ये फरक, जे केतकीताई बोलल्या. तर हे आपलं Fanas आहे, करेक्ट? तर हे बघा, हे कसं सॉफ्ट आहे, इझिली दुमडलं जात आहे. आणि हे आपले गरे, हा बघा, हे they are ready. Oh my god, गरम गरम गरे आहेत. आणि ह्याला आता मी तोडते. अंडरस्टूड? हे असे क्रिस्प एकदम गरे फणसाचे, गरमागरम फणसाचे गरे फ्रेशली मेड आता माझ्याकडे आलेले आहेत. And I am going to taste this. क्रिस्पचा आवाज येतोय का? टू गुड गाईज, म्हणजे माझ्याकडे शब्दच नाही. मी तुम्हाला सांगू, मला हे गरे खूप आवडायचे. माझा एक फ्रेंड माझ्यासाठी आणायचा आणि एक पॉईंट असा आला की एकदा त्याने माझ्यासाठी परत आणलेले गावावरून, आणि पण ते तेलाचा स्मेल आला मला त्याला, आणि I was like नाही, आता मी ते नाही खाऊ शकत. बट ती पहिल्याची टेस्ट मला ह्याच्यामध्ये भेटली, त्याच्यापेक्षा पण बेटर टेस्ट आहे इकडे, and I am loving this. तर तुम्ही सुद्धा मागवा आणि मस्त हे क्विक बाईट्स खा. पॅकिंगची प्रोसिजर बघूया. हे बघा, हा असा पॅकेट असतो. ते ॲक्च्युली वजन वगैरे करूनच हे करतात. आता एक सॅम्पल आपण पॅकिंग दाखवतोय, म्हणजे कसं प्रॉपर होममेडच सगळं आहे तुम्हाला दाखवायला. आणि हे झालं आहे आपला पॅकेट तयार. तर एवढंच नाही तर ह्यांच्या कोकम सुद्धा हे लोक बनवतात. म्हणजे कोकमाचे जे सारी आपण माशाच्या कालवणमध्ये टाकतो ना, ते हे कोकम आहेत. आणि बघा क्वांटिटी किती. This is kokam sarbat, the pure authentic kokam sarbat. हे कशी प्रोसिजर आहे जरा फक्त शब्दात एक्सप्लेन करा.
हे फोडायची, त्यात साखर टाकायची आणि उन्हामध्ये ठेवून द्यायची.
ओके, हां, मीठ नाही टाकायचं का?
नाही नाही, फक्त
वाटत.
साखर. मग ते उन्हात सुकून मग तो स्वतः रस येतो.
सुकून त्याचा पाणी येतं, रस येतो.
म्हणजे हा ओजी कोकम सरबत आहे.
8 दिवस ठेवायचे.
ताईंनी मस्तपैकी आपल्याला कॉफी दिली आहे. सो मी चहा पित नाही, त्यांनी आपल्याला कॉफी दिली आहे. मस्त या गावच्या अंगणात मी कॉफी पिते. ही जयची पेट आहे. काय हिचं नाव?
मनी.
मनी. आपल्यासोबत आहे आता देपोलकर फॅमिली आणि त्यांचा जो बिझनेस आहे, जो घरगुती बिझनेस ते लोक करतात आहे, त्याच्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. तर मला सांगा की तुम्हाला या बिझनेसमध्ये किती वर्ष झाली?
आता 3 वर्ष झाली.
3 वर्ष.
3 वर्ष झाली. आणि तुम्ही आता हळूहळू डेव्हलप पण करताय. तुम्ही मशीन घेतली, आधी हाताने कट करत होते, थोडेसे हेल्पर्स आपले सावंत सिस्टर्स ठेवलेत. ओके, तर मग जर आता माझ्या मुंबईतून वगैरे कोणाला ऑर्डर करायची असेल तर ते करू शकतात तुमच्याकडून ऑर्डर?
हो, करू शकतो.
हो हो, होऊ शकतं.
ओके, आता मला सांगा की तुमचे फणसाचे गरे फक्त दापोलीमध्येच आहेत की अजून भरपूर ठिकाणी जातात?
नाही, बाहेर पुणा, नाशिक असे जातात, मुंबई.
नाशिक, पुणा, मुंबई असे जातात.
ओके, फॉर नाव आता आपण म्हणू शकतो ऑल ओव्हर महाराष्ट्र आहे करून, पण लवकरच तुम्हाला ऑल ओव्हर इंडियापासून पण ऑर्डर्स येऊ दे.
हां.
ठीक आहे, आता आमच्या सबस्क्रायबर्सला थोडेसे तुम्ही प्राइसिंगचे डिटेल्स द्या. म्हणजे तुम्ही होलसेल आणि रिटेल देता की फक्त होलसेलच करता की कसं आहे?
नाही, कसे होलसेल रिटेल दोन्ही.
होलसेल, रिटेल दोन्ही.
दोन्ही करता ना? ठीक आहे. मग मला फणसाचे गरे आपले जे तुम्ही आता आपला मेन प्रोडक्ट आपण बघितला फणसाचे गरे, त्याचे मला तुम्ही कॉस्टिंग सांगा. मला होलसेल रेटच सांगा.
म्हणजे 700 रुपये किलो आहे.
700 rupees kilo.
Kilo.
Okay, तर होलसेलमध्ये मिनिमम क्वांटिटी किती तुम्हाला द्यावी लागते होलसेल म्हटलं तर?
तरी 10, 15, 20 असे जसे मागतील तसे आम्ही देतो.
देत. आणि मग रिटेलची प्राइस वगैरे आणि होलसेलची प्राइस वेगवेगळी असणार, करेक्ट? की तो सेम प्राइसला आपण नाही देत?
नाही नाही.
ठीक आहे. अपार्ट फ्रॉम फणसाचे गरे ह्यांच्याकडे अजून प्रोडक्ट्स आहेत, तर ते अजून प्रोडक्ट्स कोणते आहेत केतकी ताई तुम्ही दाखवा.
फणसाची साठ, आंब्याची साठ, सांडगी मिरची.
फणसाची साठ, आंब्याची साठ. ओ, हे काहीतरी युनिक आहे. सांडगी मिरची नक्की कसं काय असतं जरा सांगा.
हां. ती तोंडी लावण्याला तळून खातात, ही छान लागते, टेस्टी असते खूप.
ओ ओके, व्हेजवाल्यांसाठी मस्त ऑप्शन आहे हा.
व्हेजवाल्यांसाठी.
ओके, तर ह्याची पण जरा प्राइसिंग डिटेल्स मला ह्याचे तुम्ही नॉर्मल ह्याचे पॅकेटचे रेट्स मला तुम्ही सांगा ह्याचे.
ह्याचे हे हे 175,
175.
ओके, फणसाचे.
600 रुपये किलो. हां, आंब्याची 800 रुपये किलो, हे 200 रुपये पॅकेट आणि हे 70 रुपये पॅकेट.
ओके ओके, 70 रुपीज. आणि मार्केट प्राईस सोबत जर रिटेलबद्दल मी बोलते, रिटेलची जी मार्केट प्राईस आपण कम्पेअर केली तर तुमच्याकडे ते अजून अफोर्डेबल लोकांना भेटेल,
100.
हो.
करेक्ट? Because तुम्ही Manufacturers आहात. ओके, तर मग एक मिनिट. तर मग तुम्ही सुद्धा देपोलकर फॅमिलीला कॉन्टॅक्ट करा. एवढा छान बिझनेस करतात ते. मी तुम्हाला त्यांचा नंबर आणि त्यांना कॉन्टॅक्ट कसं करायचंय याचे डिटेल्स सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, तर तुम्ही यांना लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. फणस बनवायची तुम्ही Vlog बघितलंय, तुम्हाला जर रील पण पाहायची असेल तर Chamchamit khau Instagram नक्की बघा. यांना भरपूर ऑर्डर्स द्या. तुम्हाला रिसेलिंगला सुद्धा जर हवं असेल ना, तुमच्या दुकानात ठेवायचे आहेत मुंबईला, पुण्याला, नाशिकला, जिथून कुठून तुम्ही बघताय त्यांना तुम्ही ऑर्डर द्या, तर तुम्हाला डिलिव्हरी कसे करणार तुम्ही मला ते सांगा.
कुरिअरनी.
कुरिअर करू शकता किंवा ते येऊन पिकअप जर
कुरिअरने वगैरे तुमचं हां,
पिकअप.
करायचं असेल तर करू शकता, पिकअप करू शकता, तुमच्यावर आहे.
जास्त असेल तर पिकअप.
म्हणजे ती पण सोय आपल्याला आहे, म्हणजे तुम्हाला जास्त एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यायची गरज नाही. फणसाचं झाड आहे त्यांचं आणि फणस बघा केवढे, हो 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 हो, केवढे लागलेत. मग इथून ते फणस घेतात, फोडतात आणि फ्रेशली मेड एकदम फणसाचे गरे जे आहेत ते बनवतात. Okay, this all is theirs. आपण आता त्या टूरवरती निघालोय आणि आपला टूर गाईड जय, आपला टूर गाईड. आंबा आंबा
तर पाडायला म्हणजे काय?
आणि हे कोकम, कोकम घरगुती फ्रुटी. वाव, किती मस्त वाटतं इकडे. I can't describe in words. अशा अशा ठिकाणी वॉक करणंच एक थेरपी आहे, मी तर बोलू शकते. जी थेरपी घेतात लोक. हे बघा जास्वंदाचं झाड. तर मग अशा प्रकारे हा Vlog तुम्ही बघितला. मग तुम्हाला जरी हवी असतील डिस्क्रिप्शनमध्ये सगळे डिटेल्स दिले आहेत. तर thank you so much for watching this vlog. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.